नमस्कार. भारतामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्व क्षेत्रामध्ये देश प्रगतीपथावर जात आहे. रेल्वेमध्ये सुद्धा अमृत योजनेच्या अंतर्गत अनेक स्थानकांचं नूतनीकरण करण्याची भूमिका आदरणीय पंतप्रधान आणि रेल्वे मंत्र्यांनी घेतलेली आहे. याच योजनेच्या अंतर्गत नांदेड, मुदखेड, उमरी, धर्माबाद, हिमायतनगर आणि किनवट या रेल्वे स्टेशनचा समावेश करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक निधी याच्यासाठी उपलब्ध होणार आहे. ही सर्व स्टेशने आता अद्ययावत होणार आहे. त्यामुळं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून मी जाहीर आभार मानतो.